नमस्कार, मी अश्विनी. अश्विनी चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. ही अश्विनी. चला आता अश्विनीच्या स्वयंपाकघरात आपल्याला पदार्थ बघायला जायचं आहे. नमस्कार, अश्विनी चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघायचं आहे कच्च्या कैरीचं रसम. रसम खूप प्रकारे बनवता येतं. आज आपण बघूया कैरीपासून बनवलेलं रसम. त्यासाठी या दोन कैऱ्या घेतल्या आहेत, या तोतापुरी घेतल्या आहेत. तुम्ही कुठलीही कैरी घेऊ शकता, पण जास्त आंबट घेऊ नका, कारण ते आपल्याला नुसतं प्यायचं आहे. ते भातासोबतही खाऊ शकता, पण शक्यतो नुसतं प्यायलाही ते खूप छान लागतं. मिरच्या घेतल्या आहेत, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्या प्रमाणात मिरच्या घ्या. आणि 3 पाकळ्या लसूण घेतली आहे. आता आपण कैऱ्या, लसूण आणि मिरची हे सगळं भाजायला ठेवूया गॅसवर आणि मग बघूया कच्च्या कैरीचं रसम. ही पहा, गॅसवर अशी जाळी ठेवून घेतलेली आहे, त्याच्यावर आपण आता कैऱ्या ठेवून घेऊया. गॅस एकदम पहिला बारीक करून घेऊया. या मिरच्याही साईडला ठेवून दिलेल्या आहेत. आता मी कैऱ्या थोड्याशा मागे करून लसूण पण ह्याच्यात ठेवून घेत आहे. हे पहा, आपण इथे मिरची आणि लसूण भाजायला ठेवलं आहे, ती आपण आता काढून घेऊया, कारण मिरची आणि लसूण पटकन होईल आपली भाजून. कैरी व्हायला आपल्या थोडा वेळ लागणार आहे. हे आपण ताटात काढून घेऊया. हे पहा, आपल्या कैऱ्या भाजून झालेल्या आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता ह्या कैऱ्या आपण ताटात काढून घेऊया आणि याची सालं काढून ह्याचा गर काढून घेऊया आणि मिक्सरला फिरवून घेऊया मिरची, कैरी आणि लसूण, आणि मग बघूया रसम. हे पहा, आपल्या कैऱ्या भाजून झालेल्या आहेत. नंतर ही मिरची झाली आहे, लसूण झाली आहे. आता आपण ह्याची सालं काढून घेऊया आणि मग बघूया रसम कसं करायचं ते. हे पहा, आपण कैरीची सालं काढून घेतली आहेत. आता हे आपण मिक्सरला लावून घ्यायचं आहे. कैरी, लसूण आणि मिरची असं हे मिक्सरला लावून घेऊया आणि मग बघूया कैरी रसम. हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यात कैरीच्या फोडी करून घेतल्या आहेत, कारण ती आपण भाजून घेतली आहे म्हणून ती अशी कापावी लागली आहे. जर तुम्ही कुकरला शिजवून घेतली तर हाताने मॅश करू शकता. आता हे बघा, आपण मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून घेऊया आणि ह्याच्यातच थोडंसं मीठ घालून घेऊया आणि नंतर परत आपल्याला मीठ घालायचं आहे, तेव्हा प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे फिरवून घेऊया आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि मग फोडणी करूया आणि करूया कैरीचं रसम. हे पहा, आपला मिक्सरमधून काढून झालेलं आहे. आता आपण हे गाळण्याने गाळून घेऊया आणि मग करूया आपलं कैरीचं रसम. हे पहा, इथे चाळणी ठेवली आहे, हे असं गाळणं ठेवलं आहे, खालती कढई ठेवली आहे. आता आपण हे गाळून घेऊया.
यहाँ स्वागत करने का अवसर मिला। जो साथी विजयी होकर के आए हैं, वो सभी अभिनंदन के अधिकारी हैं, लेकिन जिन लाखों
हे पहा, सर्व गाळून घेऊया असं
दिन रात
आणि मग ह्याला पाणी घालून उकळायला ठेवूया आणि फोडणी घालूया.
न उन्होंने दिन देखा न रात, और इतनी भयंकर गर्मी और कल के डर
ह्याच्यात आता पाणी घालून ठेवलेलं आहे. आता हे आपण उकळायला ठेवूया आणि मग ह्याच्यात रसम पावडर, लाल तिखट आणि तडका मारूया की झालं रसम. हे पहा, आपलं कैरीचं रसम आता आपण उकळायला ठेवलं आहे. हे फक्त कैरी, मिरची, लसूण असं मिक्सरमधनं काढलेलं आहे आणि त्याच्यात पाणी घातलेलं आहे. आपण सुरुवातीला थोडं मीठ घातलं आहे, पण त्याच्यात अजून मीठ लागणार आहे. आपण मीठ घालून घेऊया. त्याच्यात रसम मसाला घालून घेऊया. रसम मसाला तुम्ही विकत मिळतो, बाहेर घेऊन येऊ शकता किंवा माझा रसम मसाला हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, Ashwini Channelवर जाऊन हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. त्याच्यात थोडंसं तिखट घालायचं आहे, कारण आपल्याला ह्याचा लाल रंग नको आहे. ह्याच्यात डाळ किंवा टोमॅटो हे काही घालायचं नाही आहे. फक्त कैरीचं रसम एकदम सुंदर लागतं. एकदा करून बघा आणि पिऊन बघा. हे नुसतं पिण्यासाठी आहे किंवा भाताबरोबरही तुम्ही खाऊ शकताय. आता हे उकळायला पाहिजे छान. आपण जो रसम मसाला घातला आहे तो त्याच्यामध्ये छान मिक्स व्हायला पाहिजे आणि मग आपण ह्याला देऊया तडका. आता ह्याच्यात अगदी थोडासा गूळ घालणार आहे, कारण तो आंबटपणा आहे तो थोडासा बॅलन्स होण्यासाठी हा बघा थोडासा गूळ घातला आहे. जास्ती गूळ घालू नका, नाहीतर मग ते गोड गोड होईल. हे आंबटच छान लागतं. कैरीचं रसम हे आंबट एकदम सुंदर लागतं. आता आपण फोडणी देणार तेव्हा त्याला जिरा, मोहरी, हळद आणि कढीपत्ता, लाल मिरची असा आपण ह्याला तडका द्यायचा आहे. हे असंच पाण्यासारखं पातळ पाहिजे. ह्याच्यामध्ये आपण डाळीचा वापर करत नाही आहोत. हे फक्त सूप म्हणून पिण्यासाठी अतिशय अतिशय म्हणजे अतिशय छान लागतं, सुंदर लागतं. एकदा घरी करून बघा. आपण थोडीशी ही काळी मिरी पावडर घेतली आहे, ती पण आपण ह्याच्यात घालत आहोत. काळी मिरी पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवी असल्यास तुम्ही घालू शकता. आपण लवंगी मिरची घातलेली आहे, त्यामुळे काळी मिरी पावडर जर तुम्हाला हवी असेल तरच घाला, नाहीतर नाही घातली तरी पण चालेल. नुसती मिरची, लसूण आणि कैरी असंही रसम फार सुंदर होतं आणि फक्त रसम मसाला.
लाल तिखटसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे आहे. तुम्हाला जर आंबट चालणार असेल तर गूळ घालू नका, कारण आपण तोतापुरी कैरी घेतली आहे, ती आमटाला कमी असते, म्हणूनच आपण ती कैरी घेतलेली आहे. आता हे उकळू द्या. आता आपण ह्याला देऊया फोडणी, तडका. हे पहा, आपला रसम उकळलेला आहे. आपण ह्याला आता तडका देऊन घेऊया. आपण तूप तापायला ठेवलेलं आहे, तुपाचा दिलेला आहे. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही तेलाचाही देऊ शकता. आपल्या तडक्यासारखा तडका करायचा, फोडणीसारखं फोडणी करायची आहे. हे पहा, तडका तयार झालेला आहे. आता आपण हा घालून घेऊया रसमवर आणि तडका घातल्यावर एक 5 मिनिटं उकळवायचं आहे, म्हणजे ते अतिशय चांगलं लागेल. हे बघा, आपण आता ही फोडणी ह्याच्यावर ओतून घेऊया. रसमला तडका देऊन झालेला आहे. कैरी रसम आपलं तयार झालेलं आहे. एक 5 मिनिटं उकळलं की कैरी रसम तयार.
हो रही है। शायद हिंदुस्तान के
आता ह्याची चव घेऊन बघायची. इथे पण उकळल्यानंतर ह्याच्यात जर का मीठ, रसम पावडर हवी असल्यास घालायची आहे. त्याच्यात तुम्ही वरून कोथिंबीरही घालू शकता, पण कोथिंबीर आपल्या तोंडामध्ये येते, त्यामुळे कोथिंबीर मी घातलेली नाही आहे. तुम्हाला हवी असल्यास ह्याच्यात बारीक चिरून कोथिंबीर पण घालू शकताय. आपलं हे अशा प्रकारे रसम बनलं आहे. आता हे उकळू द्या एक 5 मिनटं, म्हणजे ह्याला जास्ती छान चव येईल, कारण आपण तडका मारला आहे, आपण फोडणी घातली आहे, त्याच्यानंतर हे उकळलं गेलं पाहिजे. या पद्धतीने बनले आपले कैरीचे रसम. आता ह्याच्यात मी रसम पावडर घातली आहे, थोडंसं लाल तिखट घातलं आहे. तुम्हाला जर का ते घालायचं नसेल तरी तुम्ही नाही घातलं तरी पण चालेल, एकदम छान लागतं तरी पण ते रसम एकदम साधं आणि सोपं रसम आहे. कैरी भाजायची, मिरची भाजायची, लसूण भाजायची आणि मिक्सरला लावून पाणी घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि तडका द्यायचा आहे. रसम पावडर असल्यास घालू शकताय, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाहीतर नुसतंही फोडणी देऊन कैरीचं रसम अतिशय चांगलं लागतं. हे फक्त पाणीदार ठेवायचं आहे, डाळीचा वापर ह्याच्यात अजिबात करायचा नाही आहे. डाळ घातलेलीच नाही आहे आपण ह्याच्यामध्ये.
हे रसम असंच पिण्यासाठी अतिशय उत्तम लागतं. एकदा घरी करा माझ्या पद्धतीने आणि पिऊन बघा, किंवा हे तुम्ही फार फार तर भातासोबत खाऊ शकता. हे रसम, कैरी रसम जर का तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. Ashwini Channel जर नव्याने बघत असाल तर अवश्य सबस्क्राईब करा. तुमचं सबस्क्राईब आणखीन लाईक हे माझ्यासाठी अतिशय मोलाचं असतं. धन्यवाद. नमस्कार. कसा वाटला आजचा पदार्थ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला जे नवीन असतील त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपली भेट एका छानशा पदार्थासोबत होणार आहे.